जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे नरवणे, तालुका माण, जिल्हा सातारा येथे श्री गणेश केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे नरवणे मैदानामध्ये अनेक रती मारती आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काय नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या नरवणे मैदानामध्ये सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 1मधून घरणिकीकरांचा बुलेट व भारत आपल्याला पळताना दिसणार आहेत. सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 2मधून बावधनकरांचा लक्षा व चिके आपल्याला पळताना दिसणार आहेत. सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3मधून गुरसायकरांचा गजा व डस्टर आपल्याला पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 1मध्ये घरणिकीकरांचा बुलेट विरुद्ध गजा विरुद्ध बावधनकरांचा लक्षा या तीन गाड्यांमध्ये लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 3मधून सातारकरांचा लकी व जीवा आपल्याला पाहताना दिसणार आहेत. सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 5मधून बादशाह व भोपर्डीकरांचा लाडू आपल्याला पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 3मध्ये सातारकरांचा लकी विरुद्ध बादशाह यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 1मधून विठ्ठल नाना बुतकर यांचा घरचा साज म्हणजेच तेजा आणि दिवाना आपल्याला पाहताना दिसणार आहेत. सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 1मधून साखरवाडीकरांचा बावऱ्या व टेंभुर्डीकरांचा बाजी आपल्याला पळताना दिसणार आहेत. सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 2मधून आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेड्डुमा यांचा बकासूर व वाटेगावकरांचा बादल आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 5मध्ये साखरवाडीचा बावऱ्या विरुद्ध बकासूर यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.